माय घराच्या वाट कशाची न ग कुज बुज, माझ्या न मनामंदी बंधूचा हित गुज, माझ्या न मनामंदी बंधूचा हित गुज. पाठच्यान पारी वार सुटलं न थंडगार, वार सुटलं न थंडगार, बंधूची ग आठवणी, बंधूच्या ग आठवणी मनी लागन हुर हुर, बंधूच्या ग आठवणी मनी लागन हुर हुर. भाऊन घेतो साडीन भावजे करती पुढ पुढ, दोईच्या विचारान साडीला रंग चढ, दोईच्या विचारान साडीला रंग चढ. मायन बापाच्या माघारी लेक माहेराला गेली, लेक माहेराला गेली न भाव जयन गुजरन, भाव जयन गुजरन धर्मशाळान दाखवली, भाव जयन गुजरन धर्मशाळान दाखवली. आंब्याची आंबराई मला दिसती लांबून, मला दिसती लांबून, आंब्याची आंबराई, आंब्याची आंबराई कशी लावली पित्यानं, आंब्याची आंबराई कशी लावली पित्यानं. माझ्या माहेराची वाट खारीक खोबऱ्याची वाटी, खारीक खोबऱ्याची वाटी माझ्या बापानं आंदन, माझ्या बापानं आंदन गाई दिल्यान माझ्यासाठी, माझ्या बापानं आंदन गाई दिल्यान माझ्यासाठी. अंदन दिली गाय गाई सगट दिलंय दाव, गाई सगट दिले दावन तेत बंधवाच माझ्या, तेत बंधवाच माझ्या न पुण्या लोकन गेलंय नाव, तेत बंधवाच माझ्या पुण्या लोकन गेलंय नाव. गाईचं गोमतीर अंगणी काय गेलाय पूर, अंगणी काय गेलाय पूर न गवळ्यानं तुमचं दैव थोर, अंगणी काय गेलाय पूर न गवळ्या तुमचं न दैव थोर. गाईचं गोमतीरन अंगणी ग गेलाय लोंढा, गवळ्याच्या माडीला ग माडीला.